वेळ आमोशा. आज आईने वेळ अमावस्याची पूजा केली. आज आम्ही खरीप संपलेला असतो. शेतकरी हा खरीप संपल्याच्या नंतर रब्बीची पिके वावरात असतात. खरीपाचे धनधान्य घरी नेऊन कोठारे भरलेले असतात. पेरणीस बी वाहून राब राबून घाम गाळलेला असतो. त्या घामाचं चीज म्हणून काळ्या आईने सोनं उगून धनधान्य दिलेलं असतं. आणि आज आम्ही ह्या महिन्यामध्ये वेळ अमावस्येला म्हणजे वेळ अमावस्येचा सण शेतात आम्ही साजरा करतो. तो आईच्या हाताने पूजा होता असतानाचा हा क्षण आहे. आई पूजा करत आहे. माती म्हणजेच धरती माता, त्याला फळं वाहून धनधान्य हे करून भजी करणे, भाकरी करणे, हे करणे, शेतात एकत्र सर्व कुटुंब पूजा करून जेवणे, दिवे लावणे, लक्ष्मीच्या फोटोची पूजा करणे, फळफळाव ठेवणे, बोरं, जांबं, बिबे वगैरे, शेतात जेवणं एकत्र, हे एक आमचा खूप पूर्वीपासूनचा चालत आला पारंपरिक सण आहे. आता दिवे लावून हे सर्व झालेलं आहे. पूजा आईच्या हाताने पूजा झाली वेळ अमावस्येची.